नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हरतालिकेच्या दिवशी स्त्रियांनो, महिलांनो, कृपा करून सौभाग्यवती स्त्रियांनी या तीन रंगाच्या साड्या चुकून सुद्धा घालायच्या नाहीये, कारण हे रंग जे आहे ते त्या दिवशी घातल्यामुळे आपल्यामध्ये नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक लहरी ज्या आहेत तर त्या निर्माण होतात आणि मग आपण केलेल्या पूजेचं संपूर्ण फळ मिळत नाही. प्रत्येक रंगाचं असं काहीतरी वैशिष्ट्य असतं आणि त्या रंगाचा सकारात्मक नकारात्मक परिणाम आपल्यावर होत असतो. म्हणून कुठल्याही शुभ दिवशी जर तुम्ही शुभ रंग घालून त्या त्या दिवशीचं पूजा केली, काही नियम पाळले तर त्याचा आपल्याला खूप फायदा होत असतो. तर बघा, यासोबतच जन्मतारखेवरून सुद्धा कोणत्या रंगाचे ह-, हरतालिकेच्या दिवशी तुम्ही कपडे घालू शकतात किंवा साडी नेसू शकतात किंवा राशीप्रमाणे किंवा जन्मतारखेनुसार कुठल्या रंगाचे कपडे घालू शकतात हे पण मी तुम्हाला पुढे सांगते. सगळ्यात पहिले काही रंग जे आहे ते वर्ज्य आहे ते आपल्याला घालायचे नाहीये. बघा, पतीच्या दीर्घायुष्यासाठी विवाहित महिला या दिवशी व्रत करत असतात आणि ज्या कुमारिका आहे त्या चांगला पती मिळावा, आपल्या मनासारखा पती मिळावा म्हणून कुमारिका मुली व्रत करत असतात. तर या दिवशी आपल्याला काही विशिष्ट नियम जे आहेत ते पाळायचे आहे, ते पाळूनच आपल्याला व्रत वैकल्य उपवास सगळा करायचा आहे की जेणेकरून मग आपल्याला त्या दिवसाचं संपूर्ण फळ मिळेल. सगळ्यात पहिले बघा, मी तुम्हाला स्क्रीनवर देते की जन्मतारखेनुसार कुठल्या रंगाच्या साड्या किंवा कुठल्या रंगाचे कपडे तुम्ही त्या दिवशी घालू शकतात. तर मी तुम्हाला स्क्रीनवर देते, तर त्या रंगानुसार तुम्ही जर घातले तर त्या पूजेचं फळ आपल्याला मिळेल. कारण बघा, आपल्या राशीचा, आपल्या आपले जे ग्रह आहे ग्रह आहे त्यांचा काहीतरी सकारात्मक नकारात्मक परिणाम आपल्यावर होत असतो. तर जन्मतारखेनुसार या रंगाचे कपडे तुम्ही घालू शकतात. सोबतच राशीनुसार सुद्धा तुम्ही कपडे जे आहेत ते त्या दिवशी त्या रंगाचे कपडे तुम्ही घालू शकतात, ते पण मी तुम्हाला सोबत स्क्रीनवर देते. आता बघा, हरतालिकेच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया शक्यतो साड्या नेसतात. आपण बऱ्याचदा आजकाल स्त्रियांचं साडी नेसणं हे खूप कमी झालेलं आहे, काहीतरी सणवार असतील तर त्यावेळेसच आपण घालत असतो. तर त्यामुळे या दिवशी स्त्रियांनी जर काही विशिष्ट कलरच्या साड्या नेसल्या तर त्याचा त्यांना खूप चांगला परिणाम होईल. कारण बघा, काही शुभ रंग असतात ते जर परिधान करून आपण पूजा केली तर त्या पूजेचं फळ आपल्याला मिळत असतं. आणि हरतालिकेच्या दिवशी ना सगळ्या स्त्रियांमध्ये एक वेगळाच उत्साह असतो. मस्त सगळ्या स्त्रिया वेगवेगळ्या म्हणजे कॉम्पिटिशनच असते की कोणी जास्त मेकअप केलाय, कोणी छान छान दागिने घातले वगैरे. स्त्रिया अगदी छान दागिने वगैरे घालून पूजा करत असतात. पण बघा, फॅशन सोबत आपल्याला संस्कृती सुद्धा जपली पाहिजे, काही नियम पाळलेच गेले पाहिजे. तर सगळ्यात पहिले बघा, हरतालिकेच्या दिवशी तुम्हाला जेव्हा आपण पूजा करतो, हरतालिकेची असू द्या किंवा वटपौर्णिमेची असू द्या, त्या दिवशी काही रंग घातल्यामुळे त्याचे शुभ परिणाम होतात. यासोबतच काही रंग घातल्यामुळे, काही रंगाच्या रंगाचे वस्त्र घातल्यामुळे त्याचा वाईट परिणाम पण होतो. तर शक्यतो पूजा करताना आपल्याला साडीच नेसायची आहे. समजा तुम्हाला दिवसभर साडी घाल नेसणं शक्य नाहीये तर तुम्ही फक्त पूजेच्या वेळेस साडी नेसली आणि नंतर तुम्ही पंजाबी ड्रेस वगैरे घालू शकता, पण पूजेच्या वेळेस शक्यतो तुम्हाला साडी नेसायची आहे. तर बघा, सगळ्यात पहिले हरतालिकेच्या दिवशी शुभ रंग कुठले आहेत तर ते मी तुम्हाला सांगते. हिरवा, लाल रंग, त्यानंतर पिवळा. आपण बघा देवीला पण साडी वगैरे याच रंगाची अर्पण करत असतो, तर या रंगाच्या साड्या नेसणं उत्तम मानलं जातं.
नववधू नववधूला तर बघा हिरव्या रंगाची साडी वगैरे ओटीमध्ये दिली जाते. त्यानंतर डोहाळी जेवण वगैरे असलं तर त्या त्या दिवशी सुद्धा स्त्रिया ज्या आहेत त्या हिरव्या रंग घालत असतात. जो व्यक्ती हिरवा रंग घालतो तर त्याला आयुष्यामध्ये कसलीही कमी पडत नाही, सगळ्या चांगल्या गोष्टी त्याच्या आयुष्यामध्ये असतात. माता लक्ष्मीला सुद्धा हिरवा रंग हा अतिशय आवडतो, तर त्यामुळे शक्यतो हिरव्या रंगाला प्राधान्य द्यावं. त्यासोबतच तुम्ही लाल रंग, नारंगी रंग, पिवळा रंग हे सुद्धा घालू शकतात. आपण त्यानंतर ज्या काही बा बांगड्या वगैरे घालणार आहे त्या सुद्धा याच शुभ रंगांच्या असल्या पाहिजे. हिरव्या, लाल या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत त्या जास्त प्रभावी मानल्या जातात. ते एक आपलं सवाष्णाचं लेणं असतं, तर त्यामुळे साजशृंगार करताना सुद्धा या गोष्टींचा तुम्ही काळजी घ्यायची आहे. लाल आणि पिवळा रंग बघा हळद आणि कुंकवाचा रंग असतो. पिवळा रंग म्हणजे उत्साह आणि आनंदाची उधळण करणारा असतो. लाल रंग हा उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे, नवीन उत्साहाचे तो प्रतीक मानला जातो. तर त्यामुळे गुलाबी रंग म्हणा, जांभळा रंग म्हणा हे सुद्धा तुम्ही घालू शकता. चिंतामणी, पोपटी रंग, चॉकलेटी रंग सुद्धा नेसू शकता. आता ह्या झाल्या कोणत्या रंगाच्या साड्या तुम्ही नेसू शकता, पण कोणत्या रंगाच्या साड्या नेसायच्या नाहीये. तर सगळ्यात पहिले बघा हरतालिकेच्या दिवशी चुकून पण काळ्या रंगाच्या, पांढऱ्या रंगाची आणि अगदी डार्क निळा, जो काळ्यातच म्हणजे लांबून बघितल्यावर काळाच वाटतो, अशा डार्क, अगदी डार्क डार्क हिरवा म्हणजे लांबून बघितल्यावर खूप तो काळाच दिसतो, अशा रंगाच्या साड्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काळ्या आणि पांढऱ्या रंगाचे हे दोन रंग तर अजिबात घालायचे नाहीये. बघा काही रंग हे अमुक एक पूजांमध्येच वापरले जातात, पण अगदी पांढरा शुभ्र आणि पूर्ण अगदी काळा असं आपल्याला अजिबात घालायचं नाहीये. काळा रंग बघा आपण शनिदेवांच्या पूजेमध्ये किंवा कालभैरवनाथांच्या काही पूजामध्ये वगैरे वापरला जातो. काळा रंग हा नकारात्मकतेची शक्ती जी आहे, नकारात्मक शक्ती खेचून आणतो. तर त्यामुळे आपण बघा लहान बाळांना पण काळा काजळाचा टीका लावत असतो, म्हणजे काही गोष्टींना त्या त्या गोष्टींसाठी विशिष्ट मानलं जातं, पण काळ्या रंगामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची ताकद असते. म्हणून बघा आपण काळा रंग जो आहे, काळ्या रंगाची साडी नेसायची नाही, ड्रेस वगैरे सुद्धा इतर काही घालायचं नाही. आणि पांढरा रंग पण बघा शक्यतो होम हवन, अभि अभिषेक करताना महादेवांच्या पूजेमध्ये पांढरं वस्त्र जे आहे तर ते घातलं जातं. तर यावेळेस या पूजेला शक्यतो पांढरा रंग तुम्ही घालायचा नाहीये. कळालं? आता बांगड्या वगैरे सुद्धा बघा आपण मॅचिंग घालायला जातो, पण मग कधी कधी मॅचिंगच्या नादामध्ये मग आपण अशाच काही अशुभ रंगांच्या बांगड्या घालतो आणि बांगड्या हे सुद्धा सवाष्ण स्त्रीचं एक लेणं आहे. तर त्यामुळे बांगड्या पण आपल्याला छान हिरव्या रंगाचा चुडा घाला, लाल रंगाचा चुडा घाला. टिकली पण, टिकलीच्या बाबतीत पण याच नियमांचं तुम्हाला पालन करायचं आहे. बघा हरतालिका हा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे. सगळ्या स्त्रिया अगदी या दिवशी आनंदाचं, उत्साहाचं वातावरण त्यांच्या घरामध्ये असतं, स्त्रियांमध्ये असतं. म्हणून ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या साध्या सोप्या गोष्टी तुम्ही नियमांनी करा, जेणेकरून आपला संसार हा सुखाचा होईल. बघा भांडण तर होतच असतात, पण अशा शुभ दिवशी जे आहे आपल्याला वादावादी करायची नाही, भांडणं होऊ द्यायची नाहीये. कारण भांडण आपण असं पण म्हणतो बघा, भांडणाशिवाय प्रेम वाढत नाही, पण ते भांडण इतकं पण मोठं नको की त्या भांडणामुळे सगळेच अतिशय अतिशय म्हणजे घराचं पूर्ण नुकसान होतंय असं असायला नको. तर बघा हे काही नियम आहेत, या गोष्टी तुम्ही सगळं फॉलो कराच असं मी म्हणत नाहीये, पण कितपत तुम्हाला योग्य वाटतं याचा पण तुम्ही एकदा विचार करा. माहिती जर तुम्हाला पटली असेल तर नक्कीच तुम्ही या नियमांचं पालन कराल.
आणि तुम्हाला सगळ्यांना परत एकदा हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. या सर्व नियमांचं पालन करून हरतालिका तुम्ही साजरी करा, शंभर टक्के तुम्हाला त्या गोष्टीचं पुण्यफळ मिळेल. तर ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.